हॅलो मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत पाच. आज दिवाळीची पहिली पहाट. सो जरा उठणं वगैरे लावून आंघोळ करायची. सलोनी तयार होत आहे तिकडे आणि इकडे आम्ही वाट बघत आहे. ती पोरगी तयार होती आणि उठणं लावते. बाकी घरातली तयारी चालू आहे. सुद्धा
हा, बोला.
कसं काय चालू आहे साफसफाई आपली?
साफसफाई एकदम जोरजोरात चालू आहे. रोज घर स्वच्छ करायला लागतं आपल्याला, त्याशिवाय काही जुळत नाही आपलं. आपलं घर स्वच्छ असलं की मग छान वाटतं. मम्मी काय म्हणत नाही, नाही मम्मीला काय लावलं.
<laughs> मम्मी छान असल्याशिवाय काय म्हणत नाही का?
हा, हा.
होय, राहू दे. हा, छान सुंदर.
दिसते ना? ओके.
हे झालं का नाही आपलं?
हो, झालं. मला ठेवले फक्त काय करते, एकदा हे कर ना.
You boy मोती सा ए अरे साबण कुठे आहे ह्याच्यातला?
आणखी राहू देत वाईट अशी खाली.
असू दे, कोणाला कळणार नाही ह्याच्यात साबण आहे का.
म्हणून तर आणून ठेवलं म्हणून. एक ही वाईट फुलंच राहू देत का सगळं चांगले
ठेव ठेव.
फक्त.
आता लय झालं.
आज जास्तच लावायचं ना.
ए, आहे ना.
हॅलो मित्रांनो, welcome to the new vlog. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर सगळं आवरून झालेलं आहे.
मी विश करायची राहिली.
Okay, happy Diwali to all guys.
Happy Diwali.
So नेहमीप्रमाणे म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही दिवाळीला ना अं, प्रत्येकाच्या घरी एक नाश्त्याचा कार्यक्रम ठेवतो, म्हणजे एक गेट टुगेदर होतं सगळ्यांचं. सो हा यावेळेस यशाच्या घरी आम्ही चाललेलो आहे सगळेजण नाश्त्याला. तर सगळी तयारी झालेली आहे टकाटक एकदम. चलो नी, ओके. आणि सिद्धांत आवरतोय अजून.
लास्ट इयर आपल्याकडे होतं ना?
येस, लास्ट इयर आपल्याकडे होतं, तू नव्हती.
मी नव्हतं लास्ट इयर. माझी फर्स्ट दिवाळी आहे इकडे लग्नानंतरची.
आमची आमची फर्स्ट दिवाळी. तो मग आता आवरून आपण चाललेलो आहे यशाकडे. तिथं तिथं सगळी गँग एकत्र होणार आणि मग दंगा करायचा.
शिंदे काकू.
भेटूया डायरेक्ट यशाच्या घरी. चल,
Happy Diwali. Happy Diwali.
Happy Diwali बा,
Happy Diwali.
Happy Diwali,
मग किती वाजता उठलाय सकाळी?
हॅपी दिवाळी.
मी मी सव्वा पाच, नाही पावणे पाच.
कधी झालं आवरून?
पावणे सात.
आवरून होय चार वाजता
आणि एवढं उशीर लावलाय तरी तुम्ही लोकांनी. मग दोन साडीच
याला हे बी फुटतंय.
पहिले हॅपी दिवाळी. हम्म, काय झालं?
लावशील उदबत्ती
हे बांधूनच काय खरं नाही. कुठं लावलाय?
आता काय करू नाही, केवढी पाहिजे आली.
अरे मला पाहिजे अडकला. काय झालं?
काका गेलं.
वाचलेलं झालं काय नाही.
ए दादा, हा चालू करा.
काय कर नाही, फुसकी फुसकी नाही. इकडं इकडं आता आता इकडे मी आहे, मी आहे मी
लाव लवकर चल.
तुझ्या
थोडं तुझ्या बाजूला. ॲटम बॉम्ब होशील. काय करणार, काय करणार, काय करणार? आहा, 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 आहा.
अरे
आता काय संपलं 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 संपलं. दादा इकडे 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 इकडे
हा,
माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे.
इकडे मायकडे मायकडे खोट लागा की
हे माणसं आले का?
बघ तू त्या फटाकड्याला सांग.
अरे काय
वर टाकणार होतो, माणसं आली त्यामुळे मग थांबलो.
को-
हे लाव करू तुझ्या येडे निवड का फरक आहे.
पेटलं पेटलं नाही. बाहेर वाजू दे की, बाहेर उठलाय, बाहेर उठलाय.
मग काय बाहेर उठलंय, बाहेर लावायची तेरे को. थांब, रुक जा जरा.
येडं काय जरासा पेंटीला.
कुठं लागलं?
जसं बांध
ए काही कोणीतरी हलावा ना.
ठीक आहे, तिथेच की बांध.
ए यार कोणीतरी हलावा ना. हा नाही नाही माझ्याकडं मी टाकणार आहे.
अरे हे काय चालू हम्म मोबाईल टाकून देशील तिकडे.
चांगले आहे रे.
अरे भाई लागलं का नाही?
गाडी बघा.
संपलं का?
हे यार का हे
त्याला लावायचं का विचार. ए आता लाव दे की.
ऋषी ही पण हातात लावायचं की.
सॉरी गाईज.
पोर काय हातातल्या शिवाय काय उडवाना फटाके.
अरे फाटती एवढी तर लावतो कशाला?
होय.
चिंगळी गेली इकडे हो बाया तसं नाही, किसी को त्रास नहीं देने का.
इधर भाई हम फटाके दे रहे हैं तुझको, तू
चला चला.
हम पर ही जला तू. हा
तू हम पर ही उड़ा रहा है फटाके.
कसला बघतोय, कसला बघतोय ते?
तू पेटवणार आहे.
तू पेटव बरं, तसं तुला जमतंय का बघ बरं.
चला
मित्र ते ना.
अरे शिंदे का बहीण आहे तिची.
काय बाण यावेळेस फसलं बाणाला.
बसलं बसलं बसवलं ते मग आराम करून.
ए डीपी डीपी
यार
काय सिनेमॅटिक आवाज येतोय काय मग?
कोणता झेंडा घेऊ समजर भावा.
इकडे तोंड करू नका इकडे.
बस की
दादा दादा त्यांच्या अंगावर एकदा. हा
गाडी इथं.
दे बघू.
मस्तीखोर ऋषी. हा याची मस्ती बघा आता.
नटखट.
नच लाड शाप.
थांब थांब थांब, नाही लागला, नाही लागला.
हा, यो, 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 यो. ए यार अंगावर कुठे टाकतो?
वहिनीने बघितल्यावर मग कळेल तुला. हा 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 हा.
हे चांगला पाहिजे होता रे. हॅपी दिवाळी पता.
अर्धला का मी व्हिडिओ कशासाठी घेतला? हॅपी दिवाळी. तुला का तुला का ना तू मस्ती लय करतोय बरं का तुझी ना. थांब आता तुझं नटखटच काढतो बाजूला.
विषय आता माणसं बघ म्हणतोय आणि
अ, इकडं अंगावर टाकू नका तू, तुला नाही तर मग हो.
विषय यार माणसं.
अटक व्हायसाठी म्हणजे व्यवस्थित होईल. हा इकडं नाव सांग, नाव सांग की.
एक फोटो या साईडने, एक फोटो या साईडने.
बल्लू किरदार. माझ्या अंगावर फुटायचा तिकडे, मरू दे तसंच.
गेला गेला. अरे ये ना फ्रेम मध्ये.
आलो ना दादा.
या
सेल्फी. हा
अशा मिशा मिशा जोरात लुक केलाय.
नाही का
अरे लायटर
आता
बाकी किती मिशा पाहिजे. तूप लावलंय काय?
कोणाला जाणार आहे, कोणाला जाणार आहे, कोणाला जाणार आहे?
तूप लावलं होतं काय? तूप लावलं होतं रात्री झोपताना?
रात्री झोपताना लावला तू.
तूप लावलं होतं काय? डेंजर दिसते आमच्या नाही होतं. नाही येत नाही. कट केलं तुझ्या तुझ्या दाखव की.
तुला तुला आहेत का?
ए कट केलं नाही तर मागचा व्हिडिओ बघितला असाल तुम्ही.
हे बघ की, हे इकडं इकडं कशी दाढी, युनिक दाढी.
कट केलं.
टोनी स्टार्क आहे तो. खाते पिते करता टोनी टोनी स्टार्क आहे.
Tony Stark, Tony Stark
stone
Tony Tony Shark Tony Shark.
Stark.
तीन माकडा.
कुठे आहे? आणि चपल्या बघते ते एकमेकांच्या. पहिलं ऋतुजाने बघितलं, मी तेच म्हणणार होतो.
कसले पहिल्यांदा तिकडून बघितलं, मग इकडं मग इकडं.
पहिलं ऋतुजाने बघितलं, नंतर निकिताने, नंतर वहिनीने.
कॅमेराचा इफेक्ट झाला काय ह्यांना लगेच?
जाप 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 भैया मेरे.
ऋषाकडे कॅमेरा झाला की ऋषा पहिल्यांदा पोट आतमध्ये, डिटॉक्स वॉटर दिसलं पाहिजे.
ए डिटॉक्स वॉटर दिसलं पाहिजे ना, दिसलं पाहिजे ते.
छाती छाती बाहेर पोटात.
यार पेंटीला काय केलं? फटाका सोडला काय? पप्पा हन्नार आता तुला.
हो.
झालं का नाही पोहे?
अरे नाही ना बाबा, चालू आहेत आता पोहे करायचे, सगळ्यांची वाट बघतोय कधी येतात ते म्हणून.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी <laughs> सगळ्यांना.
मग तिला आलं नाही तुमच्या मैत्रिणी?
नाही ना रे, बोलवलं पण नाही आणि आलं पण नाही लवकर. सगळ्यांची वाट बघितली, कधी येतात ते काय माहिती.
फोन करा तुम्ही, फोन फिरवा लवकर पटापट.
करते करते आता सगळ्यांना बोलवते. बोलो रे काकूंना, बोलव सगळ्या.
काकू झाली का नाही तयारी?
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
मी नंतर पाया पडतो.
नंतर निवांत पाया पडतो.
तेव्हा ब्लॉगर नव्हतं ना कोण आपलं.
पप्पा बघ किती नाचतात.
केवली बघ, केवली बघ.
सोळा सोळा सोळाच आहे.
आवाज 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 कमी कर. काय होतंय? काय पण वाटत होतं जाईल पाणी. काय होतंय? काय होतंय? पहिल्यांदा समुद्र बघितला. जग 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 जग.
शांत शांत.
संध्याकाळीच पोहोचलो होतो. हा, पाच साडेपाचच्या टायमाला एवढीशा.
कोकणातले आपले समुद्राच्या किनारे लावणार.
काय म्हणत असतं ना बाकी. होय.
इथला सगळ्यांचा लहानपणीचा फोटो पण आहे एक इथला.
आहे आहे, माझ्याकडे पण आहे.
हा येतो हो का, सेम आहे असं.
हा हा हा. नि- निळा कलर सगळ्यांनी घातलाय का ना?
सिद्धांत काय किती नाच
मी, पत्या, यशा, हा?
किती नाचत होता ते.
काय माहिती.
सगळे सेमच कलर आहेत ते.
मी, पत्या, यशा, कैवल्य.
मी पण माझं डार्क आहे थोडा. नाही, माझा
अहो घ्या पप्पा, तुम्हाला दिले ती.
आपण ते बनाना ते ग- हे केलेलं.
हा.
नाही, याच्यात नाही,
छान झालं.
ए यशा, कुठल्या
पण आहे.
हे हेच आहे ते.
नाही नाही.
नाही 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 नाही, यात नव्हतं बनवलं.
आवाज माझा कधी पोहोचला?
काय खाल्लं?
अरे काकू, कपडे आठवत नाही.
काय?
व्हाईट रेड कलरचा होता माझा टॉप. बापरे, हो हो हो, साडासाडी चालली. कैवल्य काय बोल, काय झोपल्या झोपल्या चाललेली काय माहिती स्विमिंग त्याची.
बॉल बिल नेलता.
हा.
आणि खाली कोण बसायला होतं तुझं?
ए राहिले का उभे?
कोण आहे?
प्रथमेश येतोय. ए, तो एक तर काढ, एक तर काढ, लय काढ.
येत येत आहे.
ओके ओके. कपाळ कपाळ जाते, कपाळ.
कपाळ जातोय काल तसंच केलं.
परत घे. हा, आला.
आलं का?
मित्रांनो.
मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला, दणकून झाला नाश्ता वगैरे. माणसं अजून तिथं यशाच्या घरातच आहेत. हा, अजून खात्यात पितात. तोपर्यंत भाऊ निघालाय पुण्याला, कारण का भावाचा आहे लॉग इन साडेसहा वाजता.
Night shift.
तर मला लय वाईट वाटतंय की नेमकं लक्ष्मीपूजनला नाही मित्र.
आज जावं लागतं मला ऑफिसला.
जावं लागतं. काम लय वाईट, काम लय वाईट.
काय मग काय, आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात युएस कंपनीमध्ये कामच करायचं नाही, नाईट शिफ्ट.
जबाबदारी लय वाईट. दिवाळीला बोनस काय दिला?
कम
आता ते गेल्यावरनच कळेल काय आहे, काय नाही.
अजून आलाच नाही, दिवाळी झाली लागा.
आलंच नाही काय.
गिफ्ट डेस्कवर आहे अजून याचं.
अजून डेस्कवर आहे, आज डेस्कवर जायचंय मला बसायला, तेव्हा कळेल काय आहे.
नाव घे कंपनीचं याच्या,
फोटो फोटो टाकू,
नको
नाव घे.
रिपोर्ट नको.
मैं नाम मैं मैं ना मैं नाम नहीं बताऊंगा, आप गूगल कर लेना.
टाकेल कंपनी रिपोर्ट टाकेल. हा, गुगल पे सर्च करले.
कब्बशीचं पॅकेट येईल, कब्बशी.
नाही, इन्फ्लेटर इन्फ्लेटर होतं ना,
कपशी
नाही नाही, इन्फ्लेटर इकडे आहे.
कुणाला होतं? घ्यायचं की इन्फ्लेटर आलंय.
कब्बशी मागच्या वर्षी कब्बशी भेटलेलं.
नाही नाही, येणार होतं, त्यांनी रिजेक्ट केलं.
घरचे म्हणले इन्फ्लेनेटर घ्यायचं नाही आपल्याला.
सॉरी.
तर चला मित्रांनो, भाऊ चाललाय त्यामुळे व्लॉग इथंच एंड करूया.
बाय बाय,
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Bye bye, take care. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
Happy Diwali to happy Diwali to all guys.
Happy Diwali everyone, happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali का, बाय बाय.